श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी म्हणतात, मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर करा ही स्वामींची सेवा, होईल लाभच लाभ. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त आणि सेवेकरी आहेत. अगदी मनोभावे श्रद्धेने हे सेवेकरी भक्त स्वामी समर्थांची सेवा करीत असतात. स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी, तसेच अनेक अडचणीतून स्वामी आपल्याला मार्ग दाखवतील असा विश्वास प्रत्येक भक्ताला व सेवेकराला असतो आणि स्वामी नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहतात. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच कोणती ना कोणती इच्छा ही असते, परंतु आपली ही इच्छा पूर्ण होत नाही व ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय तसेच व्रत हे करीत असतो. तर मित्रांनो, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींची आपण कशा प्रकारे सेवा करायची आहे जेणेकरून त्याचा लाभ आपल्याला होईल, म्हणजेच आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होईल, यासाठी मी एक सेवा तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्ही स्वामींचे योग्य आणि अचूक नियम पाळून सेवा केली तर आपल्याला त्याचे फळ खूप नक्की मिळते. तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची इच्छा असेल, म्हणजेच तुम्हाला एखादा मोठा बिझनेस करायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला यश हवं असेल, तसेच कोणत्याही एखाद्या मोठ्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडायचे असेल, चांगली नोकरी तुम्हाला हवी असेल किंवा घर, बंगला, तसेच तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर त्यासाठी इच्छेसाठी तुम्ही ही स्वामींची सेवा करायची आहे. ही स्वामींची सेवा अगदी मनाने आणि श्रद्धेने जर केले तर याचे फल तुम्हाला नक्कीच मिळेल. कोणतीही अडचण असेल किंवा काही गोष्ट असतील त्यासाठी स्वामींची ही स्वामींच्या केंद्रातून मठातून दिली जाते. आणि जर आपण विश्वासाने मनोभावाने ही सेवा त्या दिवसापर्यंत म्हणजेच 21 दिवस, 3 महिने, 1 महिना अशी असते, तशी केली आपल्याला जशी सेवा सांगितली आहे ती आपण विश्वासाने श्रद्धेने मनोभावाने केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या कार्यासाठी आपण ही सेवा करतो ते कार्यसुद्धा आपले पूर्ण होते. म्हणजेच या सेवेमुळे आपली इच्छापूर्ती नक्की होते. स्वामींची सेवा करण्याअगोदर आपल्याला एक छोटे काम करायचे आहे. तर मित्रांनो, ही सेवा करण्याअगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तो संकल्प साध्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. स्वच्छ स्नान करून तुम्हाला आपल्या घरातील देवघरासमोर बसायचे आहे.
एक ताट किंवा तामण घ्या, आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्या आणि जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि नंतर इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्ही बोलायचे आहे की ही इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी मी तुमची सेवा करणार आहे आणि ही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा, मला जे हवं आहे ते मला मिळू दे. असे बोलून तुम्हाला जे उजव्या हातामध्ये पाणी घेतलेलं आहे ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचे आहे. नंतर हे पाणी तुम्ही तुळशीमध्ये अर्पण करायचे आहे. तर मित्रांनो, हा संकल्प तुम्ही कोणत्याही दिवसापासून महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी संकल्प करू शकता आणि तुम्ही जी सेवा करणार आहात ते गुरुवारपासूनच सेवा सुरू करायची आहे. तर मित्रांनो, ही सेवा तुम्हाला कमीत कमी 3 महिने करायची आहे, त्यामुळे तुमची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर मित्रांनो, ही सेवा म्हणजे तुम्हाला स्वामींचे सारामृत पारामृत पारायण करायचे आहे. म्हणजेच रोज 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. हे पूर्ण 21 अध्याय पारायण असते मित्रांनो. आणि रोज 3 अध्याय जर तुम्ही वाचले तर 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतील. पुन्हा 8व्या दिवसापासून नवीन अध्याय वाचावेत. असे सातत्य तुम्हाला 3 महिन्यापर्यंत ठेवायचे आहे. म्हणजेच दररोज 3 अध्याय वाचायचे आहेत. 7 दिवसामध्ये तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील. 8व्या दिवसापासून परत तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहेत. तर अशा प्रकारे स्वामी भक्तांनी आपली सेवा स्वामींची करत राहायची आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा, तुमच्या मनातील सर्व दुःख, तुमच्या मनातील तुमच्या आयुष्यातील सर्व जे काही अडचणी असतील ती सर्व श्री स्वामी समर्थ हे बघून. त्यामुळे मित्र भक्तांनो, आपली सेवा ही कायमस्वरूपी स्वामीवर असावी. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा अनमोल संदेश आपल्या स्वामींनी दिलेला आहे. आणि जो काही स्वामीचा सेवक सेवेकरी असतो तो ही स्वामीची सेवा अनन्यभावाने करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये मग्न होऊन सुखाने संसार करतो. तर भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहावे. हीच तुम्हाला स्वामीचरणी इच्छा म्हणून मी नवीन व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.